खूप जास्ती मेहनत न घेता मस्त आवळा कॅन्डी इथं झाली आहे. प्रवासामध्ये म्हणा किंवा ऑफिसला जाताना असा हा डब्बा सोबत असायलाच हवा. थंडीच्या दिवसात असे ताजे टपोरे आवळे बाजारात अगदी स्वस्तात मिळतात. शरीरासाठी कितीही पौष्टिक असले तरी रोजच्या गडबडीत हे खाल्ले जात नाही. आज आपण इथं घरच्या घरी मस्त आवळा कॅन्डी बनवत आहोत. तर इथं हे एक किलो आवळे घेतले आहेत. पाण्याने सगळ्यात पहिल्यांदा हे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर आपण आता हे आवळे वाफवून घेणार आहोत. तर इथं स्टीमरमध्ये गॅसच्या मध्यम फ्लेमवर आपण हे पंधरा ते वीस मिनिटांसाठी शिजवून घ्यायचे. आवळे शिजत आले की ते बरोबर मधोमध शिरेवर असे फुटतात. हे थंड होऊ द्यायचे आणि त्यानंतर आपण आता हे सोलून घेणार आहोत. आवळा शिरेवर असा फुटलेला पाहून आपण लगेचच हाताने त्याला सोलायला जातो. तर इथं आपल्याला ही मधली बी काढून घ्यायची आहे, पण हाताने असं सोलल्याने आवळ्याच्या फोडी व्यवस्थित निघत नाही आणि मधल्या बीला देखील बराचसा आवळा तसाच राहतो. तर असं न करता इथं सुरीनी आपण हा आवळा चिरून घेणार आहोत. तर ज्या भेगा इथं मोकळ्या झाल्या आहेत बरोबर त्याच भेगांवर सुरीनी अशा पद्धतीने खालपर्यंत कट्स मारून घ्यायचे, म्हणजे आवळ्याच्या फोडी व्यवस्थित आणि पूर्णपणे निघतात आणि आतल्या बीला त्या चिकटून राहत नाही. आवळा इथं शिजवून घेतल्याने खूप जास्ती प्रेस न करता अगदी अलगदपणे इथं या फोडी मोकळ्या करून घ्यायच्या. त्याच पद्धतीने सर्व आवळे आपण इथं सोलून घेऊयात. आता यामध्ये गूळ साखर न घालता मी वापरत आहे मध. तर एक किलो आवळ्यासाठी इथं दोनशे पन्नास ग्राम मध मी वापरत आहे. एकत्र आपण अशा पद्धतीने मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर दिवसभर किंवा रात्रभर आपण हे झाकून ठेवूयात. आवळा इथं मधामध्ये छान असा मुरला आहे आणि त्याला मस्त असं पाणी सुटलं आहे. आपण आता हे सर्व आवळे एका चाळणीमध्ये काढून घेऊयात, म्हणजे त्यातलं पाणी पूर्णतः निथळेल. एक दहा मिनिटासाठी आपण हे चाळणीमध्ये आवळे असेच ठेवूयात. आता हे पाणी फेकून द्यायचं नाही. सकाळी कोमट पाण्यामध्ये एक दोन चमचे तुम्ही हे सिरप घेऊ शकता किंवा सरबतासारखं देखील यूज करू शकता. त्यानंतर इथे या फोडी अशा पद्धतीने प्लेटमध्ये स्प्रेड करून ठेवायच्या. अगदी एकमेकांच्या जवळ ठेवायच्या नाही, नाहीतर त्या एकमेकांना चिकटतील. घरामध्ये फॅनखाली किंवा हवेशीर ठिकाणी या प्लेट्स ठेवायच्या, म्हणजे सर्व फोडी मस्त कोरड्या होतील. कोरड्या झाल्यानंतरच बरणीमध्ये भरायच्या, ओल्या असताना बिलकुल बरणीमध्ये भरायच्या नाही, नाहीतर त्याला लवकरच बुरशी लागते. दुसऱ्या दिवशी एक अर्ध्या तासासाठी मी याला ऊन दिलं तर तुम्ही पाहताय सर्वच कॅन्डी मस्त अशा कोरड्या झाल्या आहेत, सुंदर दिसत आहेत. खूप जास्ती वेळ ऊन द्यायचं नाही, नाहीतर त्या कडक होतात. तर अशा पद्धतीने मध वापरून बाजारात मिळते अशी आवळा कॅन्डी घरच्या घरी आज आपण इथं बनवली आहे. तुम्ही सुद्धा या थंडीमध्ये आवळा कॅन्डी नक्की बनवून पहा आणि न विसरता रोज आवर्जून खा.